महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची आई तुळजाभवानी ही महाराष्ट्रातल्या असंख्य अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी. आपल्याला माहिती आहेच की छत्रपती शिवाजी महाराज हे सुद्धा आई तुळजाभवानीचे अगदी निस्सीम असे भक्त होते. प्रत्येक वेळी युद्ध लढायला जाण्यापूर्वी छत्रपती श्री शिवाजी महाराज हे आई भवानी देवीचा आशीर्वाद घेऊनच जायचे आणि विजय मिळवून यायचे. अशा या तुळजा भवानी देवीबाबत आणखीन एक गोष्ट सांगितली जाते आणि ती म्हणजे अशी की तुळजापूरच्या या तुळजाभवानी देवीला मांसाहाराचा म्हणजे मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. पण तुळजाभवानीला खरंच मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात आणि जर तो दाखवत असतील तर त्यामागे नेमकी कोणती प्रथा आहे हेच तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. तर तुळजाभवानी देवीचा इतिहास काय आहे ते नेमकं समजून घेऊ. तुळजाभवानी ही पूर्वीच्या म्हणजेच त्रेतायुगात प्रभू श्री रामांसाठी, द्वापर युगात धर्मराज युधिष्ठिरसाठी आणि कलियुगात छत्रपती श्री शिवरायांसाठी आशीर्वाद रूपी देवी ठरलेली आहे. देवीबाबत अशी एक आख्यायिका सांगितली जाते की कर्दम ऋषींच्या निधनानंतर म्हणजे ते गेल्यानंतर त्यांची पत्नी अनुभूती ही सती जाणार होती, पण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तिने तो निर्णय बदलला आणि एक दिवस ती एका नदीच्या काठावर तपश्चर्या करत बसली होती. पण तिथं कुपर नावाचा एक राक्षस तिच्याकडे अत्यंत वाईट नजरेने पाहत होता. त्यावेळी या दुष्ट राक्षसापासून वाचण्यासाठी अनुभूतीने देवीचा धावा केला. तेव्हा तिच्या रक्षणासाठी तुळजाभवानी देवी प्रकट झाली. त्यानंतर देवी आणि राक्षस यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं आणि देवीने राक्षसाचा संहार केला, वध केला. त्यानंतर तपस्वी अनुभूतीने देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली आणि तिचं म्हणणं ऐकून देवीने सुद्धा होकार दिला. त्यानंतर तुळजाभवानी देवीने अनुभूतीच्या विनंतीवरून यमुना चलरूप बालाघाट या पर्वतावर अखंड वास्तव्य केलं. याच बालाघाट डोंगराच्या वरच्या यमुनाचल या डोंगरावरती तिचं मंदिर बांधण्यात आलं, जे आज आपण तुळजापुरात आहे किंवा तुळजापूरचं मंदिर म्हणून ओळखतो. इतिहासकार असं सुद्धा सांगतात की तुळजापूरचं मंदिर, मंदिराचा गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कलोलतीर्थ, होमकुंड इत्यादी मंदिर परिसरातील अवशेषावरून हे मंदिर 13व्या शतकात बांधलं गेलं असावं. देवीचं मंदिर हे हेमाडपंथी असून त्यावरती कोरीव काम सुद्धा करण्यात आलेलं आहे.
तुळजाभवानी मातेची मंदिरातील मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे असं की ती मूर्ती स्वयंभू आहे, 3 फूट उंचीची सुद्धा आहे. देवीच्या पाठीवरती बाणाचा भाता आहे आणि देवीच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहे. देवीचा उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे आणि या दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह हे देवीच्या उजव्या बाजूला तर कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही देवीच्या डाव्या बाजूला पाहायला मिळते. देवीच्या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाहीये, म्हणजे देवीची मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते आणि कोणत्याही दिशेने ठेवता येते. त्यामुळं या मूर्तीला चाल मूर्ती असं सुद्धा म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून 3 वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते, कारण वर्षातले 3 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे मानले जातात आणि देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं आणि या प्रसंगी तुळजाभवानी मातेची मूर्ती मंदिराभोवती फिरवली जाते. याशिवाय तुळजाभवानी मातेचं नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर समजण्यात येतं. यामागचं मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती ही नगरहून आणलेल्या पालखीतूनच सीमोल्लंघन करते आणि तेथून आणलेल्या नवीन पलंगावर पुढचे 5 दिवस देवी निद्रा घेत असते. तब्बल तब्बल 500 वर्षांची परंपरा लाभलेल्या या सासर माहेरच्या नात्याचा नाळ आजही तुटलेली नाहीये किंवा आजही ती जपली जाते, हे विशेष म्हणावं लागेल. कोणत्याही देवदेवतांबाबत त्यांचं पूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवण्याची आपल्याकडं खूप आधीची परंपरा आहे आणि त्याच परंपरेप्रमाणे पूजा झाल्यानंतर तुळजाभवानी देवीला नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशज प्रतिनिधी असतील त्यांच्याकडून भाजी भाकरीचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. करवीर संस्थानाकडून जो नैवेद्य होतो म्हणजे जो आणलेला नैवेद्य असतो दूध खीरचा, तो नैवेद्य सुद्धा देवीला यावेळी दाखवला जातो. यासोबतच अभिषेक, वस्त्रालंकार मुख्य बुफे होतात आणि देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणीचा नैवेद्य असा पूर्ण एक शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो. या सगळ्या नैवेद्यानंतर आई तुळजाभवानीला पाणी पाजून पंचपाण्यांच्या विड्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. सगळे नैवेद्य दाखवल्यानंतर मग तुळजाभवानीला मांसाहार किंवा खरा नैवेद्य दाखवण्याची परंपरा पण आहे. देवीला मांसाहाराचा नैवेद्य कसा, तर यामागे सुद्धा एक कथा सांगितली जाते, ती अशी की महिषासूर नावाचा राक्षस हा देवी देवतांना त्रास देत होता. तेव्हा सगळे देवीदेव एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मागितलं आणि हे राक्षसापासून वाचवण्याची विनंती केली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी मिळून तेजाचा अतिप्रचंड अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपाने तुळजाभवानी देवी साकार झाली, प्रकट झाली. महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला. त्यानंतर त्यानं माझं सर्व कारण, माझं पूर्णपणे सर्व गर्वहरण झाले असं म्हणून त्यांनी आपल्या दोन्ही इच्छा देवीसमोर मांडल्या. यातली पहिली इच्छा म्हणजे त्यांचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी इच्छा म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. तुळजाभवानी मातेने त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणूनच पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव हे महिषासूर मर्दिनी असं घेतलं जाते. तर दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातात, देवीला नाही. हा नैवेद्य खालून वर असा दाखवला जातो, पण देवीच्या पूर्ण मुखाजवळ म्हणजे तोंडापर्यंत तो नेला जात नाही. त्या मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नसून महिषासूर नावाच्या राक्षसाला दाखवला जात असतो. देवीला फक्त आणि फक्त शाकाहारी नैवेद्य दाखवतात, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा सुद्धा नैवेद्य बनतो. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.